सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबागेत महायुतीचे शक्तीप्रदर्शन. रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबाग येथे महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सुनील तटकरे यांनी शक्तीप्रदर्शन करत भव्य प्रचार सभा घेतली. या सभेत मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे यांना बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला. या सभेला रायगडचे पालकमंत्री उदय सामंत, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री आदिती तटकरे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार योगेश कदम, माजी आमदार धैर्यशील पाटील आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीचा उमेदवार म्हणून 18व्या लोकसभेसाठी आज मी त्या ठिकाणी अर्ज दाखल केला. मला खूप मनापासूनचा आनंद आहे. मी आज नामदार रवींद्रजी चव्हाण, नामदार उदयजी सामंत, नामदार हसन मुश्रीफ, आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार भरतशेठ गोगावले, आमदार रविशेठ पाटील, आमदार महेंद्रशेठ दळवी, आमदार योगेशजी कदम, माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील, माजी आमदार डॉक्टर विनय राठोड, मनसेचे नेते नितीन सरदेसाई आणि इतर माझे सर्व घटक पक्षाचे प्रमुख, या सर्वांचे मी आभार मानतो. उत्स्फूर्त असा प्रतिसाद महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी गुहागर ते अलिबागपर्यंतच्या कार्यकर्त्यांनी जो अभूतपूर्व त्या ठिकाणी दर्शवला, ते मला असं वाटतं की निकालाच्या संदर्भात आपल्याला त्या संदर्भात जाणीव झाली असेल.
Bureau report, SBN Marathi, Raigad.